हाय, नमस्कार, मी स्नेहा, Kogade फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आज आहे हरतालिका आणि सॉरी, काल ब्लॉग येऊ शकला नाही, कारण या सर्व गोष्टींची तयारी चालू होती. सो आज आहे हरतालिका. तुम्हा सर्वांना हरतालिका व्रताच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हरतालिकेचं जे व्रत आहे ते आपल्या स्त्रियांसाठी म्हणजे खूप जास्त महत्त्वाचं, म्हणजे सणासारखंच असते. खूप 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 तयारी करावी लागते आणि खूप श्रद्धेने, खूप आत्मीयतेने, खूप प्रेमाने आपण हे व्रत करत असतो. सो मी रेडी झालेली आहे, पूजेची ही सर्व तयारी झालेली आहे. आज मी तुमच्यासोबत म्हणजे मी पूजा कशी करते, पूजा कशी मांडते, व्रत कसं करावं या संबंधित सर्व जी माहिती आहे ती शेअर करणारच आहे. सो हरतालिकेचं एक मेव हे असं व्रत आहे की त्या कुमारिका आणि विवाहित स्त्रिया म्हणजे सर्वजणी करू शकतात. कुमारिका ह्या चांगला पती मिळावा यासाठी करतात, तर विवाहित स्त्रिया हे आपल्या पतीचं आयुष्य मोठं व्हावं त्यासाठी करत असतात, दीर्घायुष्य व्हावेत पती त्यासाठी करत असतात. आणि बघा, हरतालिका व्रत करायची जी म्हणजे विधी आहे ना, ती प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. प्रत्येक गावात काय घराघरात वेगवेगळ्या पद्धतीने ही पूजा केल्या जाते, मांडल्या जाते. सो मी ही पूजा कशी मांडत आलेली आहे आधीपासनं ते शेअर करणार आहे. आणि बघा, पिहू पण आता इथे रेडी झालेला आहे. आरोही आणखी शाळेतनं यायला वेळ आहे, तिने सांगितलं माझ्यासाठी थांब. आणि पूजेचा जो मुहूर्त असतो ना, तो मी तुम्हाला सांगू इच्छिते. म्हणजे मी खूप पंचांगानुसार अगदी मुहूर्त पाहून त्याप्रमाणे पूजा करत नाही. जर गणपती बाप्पा आणि हरतालिका जर एकाच दिवशी असतील ना, तर पूजा मी 12च्या आत करते. आणि हरतालिका आदल्या दिवशी आणि गणपती बाप्पा जर दुसऱ्या दिवशी विराजमान होणार असतील तर पूजा मी म्हणजे दिवसभर करते, 12 नंतर कधीही करते. आमच्याकडे अशाच मुहूर्त म्हणजे जास्त पाहिला जात नाही, याच मुहूर्तानुसार आम्ही आमची पूजा करत असतो. तर आता यावेळेस गणपती बाप्पा उद्या येणार आहेत, त्यामुळे पूजा ही 12 नंतर आम्ही दिवसभर कधीही करू शकतो. सो चला, आता मी काय काय तयारी केलेली आहे ना ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, 5 प्रकारचे फळं, 5 प्रकारचे धान्य आणि हे चौरंगाला बांधायला तोरण, त्यानंतर इथे हार बनवलेले आहेत, खायची पानं म्हणजे ज्याला आपण विड्याची पानं म्हणतो. आणि हा पुडा ना असाच मिळतो हरतालिकेच्या पूजेचा. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणि फळं असतात जी आपल्याकडे म्हणजे मिळत नाहीत. तर हा एक पुडा मी घेऊन आलेली आहे.
त्यानंतर 16 वनस्पती मी अशा प्रकारे बांधून ठेवलेले आहेत. 16-16 म्हणजे प्रत्येक वनस्पतीचे 16-16 पानं असे बांधून ठेवलेले आहेत. फुलं, हार आणि त्यानंतर आपली जी पोथी असते हरतालिकेची व्रतकथा, ओटी, त्यानंतर बेल, दुर्वा आणि इथे बघा आरतीचं ताट काढून ठेवलेलं आहे. इथे म्हणजे 16 प्रकारची फुलं घ्यायची असतात, पण आता आपल्याकडे जितकी असली तितकीच चालतात. त्यानंतर बघा कापसाचे वस्त्र आणि कळस उभारण्यासाठी आणि गौराईसाठी तांदूळ, त्यानंतर पंचामृत, सुपारी, गणपतीसाठी सुपारी वगैरे घेतली, त्यानंतर ड्रायफ्रूटचा प्रसाद आणि अशा प्रकारे सर्व तयारी मी केलेली आहे.
आणि चला तर आता पूजेला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी स्वस्तिक काढलं आणि त्याची पूजा केली. त्यानंतर त्यावर आपल्याला चौरंग मांडायचा असतो. चौरंगावर लाल कापड ठेवला मी पूजेसाठी आणि त्यानंतर चौरंगावरनं आपण असं छान धान्य टाकून त्यावर असा एक गडवा ठेवायचा, त्यात सुपारी आणि नाणं टाकायचं आणि त्याची पूजा करायची, कारण यावर आपल्याला गौराईला विराजमान करायचं असतं.
आणि त्यानंतर बघा गौराईला स्नान घालण्यासाठी मी अशा प्रकारे इथे गंगाळ तयार करून ठेवलेला आहे.
गौराईला स्नान घालून झालं की आपण महादेवाची पिंड काढण्यासाठी जी वाळू घेत असतो त्यालासुद्धा अशा प्रकारे स्नान घालायचं असतं. आपल्याला गौराईमध्ये वाळूची पिंड स्थापन करायची आहे, सोबतच पार्वती मातेलाही स्थापन करायचं आहे.
ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली.
त्यानंतर शंकराच्या पिंडीला आणि पार्वती मातेला अशा प्रकारे हराळच्या मदतीने आपल्याला पंचामृत अर्पण करायचं आहे, सोबत पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर सर्वात आधी आपल्याला दिव्याची पूजा करायची असते, कारण अग्नीच्या साक्षीने कोणतीही पूजा पार पाडायची असते. त्यानंतर पहिला मान गणपतीचा, म्हणून इथे मी विड्याचा गणपती स्थापन केलेला आहे आणि आता त्याची पूजा करायची आहे, कारण गणपतीची पूजा केल्याशिवाय इतर कोणतीही पूजा फलदायी ठरत नाही. तर गणपती बाप्पा विराजित झाल्यानंतर आता कळस इथे मांडून घेत आहे मी. तर या गडव्यामध्ये मी सुपारी आणि नाणं टाकलं, फूल टाकलं, त्यानंतर त्याला कुंकू लावलं, स्वस्तिक काढलं आणि आता नारळ ठेवून कळस उभारून घेत आहे. बरेच जण फक्त गडव्यावर दिवा ठेवतात आणि घट उभारतात, पण आमच्याकडे अशा प्रकारे कळस उभारला जातो. कलशाची पूजा झाली की आता आपल्याला गौरी आणि महादेवाची पूजा ही करायची असते.
आता महादेवाला इथे मी अष्टगंधक वाहिलेलं आहे, पार्वती मातेला कुंकू हळद वाहिलं. त्यानंतर जे आपलं कापसाचं वस्त्र असतं ते आपल्याला महादेवाला आणि पार्वती मातेला अर्पण करायचं असतं. आणि महादेवाला सर्वात प्रिय असतं ते भस्म, त्यामुळे भस्म अर्पण करायला कधीही विसरायचं नाही. सोबतच जी 5 प्रकारची फुलं आपण घेतलेली आहेत ती महादेवाला अर्पण करायची असतात. आणि त्यानंतर बघा मी इथे फळं अर्पण केलेली आहे. सोबतच जे 5 धान्य असतात तीसुद्धा इथे अर्पण करायची असतात. आणि फळं असू दे, धान्य असू दे, सर्वांना आपल्याला हळदी कुंकू लावून त्याला फूल अर्पण करूनच देवाला अर्पण करायचं असतं. आणि आता आपण गौराईला इथे ओटी भरणार आहोत. गौराईची ओटी भरून झाली की आपण जी 16 प्रकारची पानं वनस्पती गोळा केलेली असते ती व्यवस्थित त्याचा जो धागा गुंडाळलेला असतो तो धागा काढून ती व्यवस्थित धुवून महादेवाला इथे अर्पण करत असतात. आणि हे सर्व पूजा करताना ओम नमः शिवाय किंवा ओम शिवाय नमस्तभ्यू हा मंत्र म्हणायचा असतो. आणि या 16 पानांमध्ये केना, आघाडा आणि कुंजीर या 3 पानांना खूप जास्त महत्त्व असतं. इतर पानं म्हणजे असली नसली तरी चालतील, पण ही या 3 वनस्पतींची पानं ही असायलाच पाहिजे. तर ही 3 वनस्पती पानं आजूबाजूला जरी नसतील ना तर मार्केटमध्ये विकत मिळत असतात हरतालिकेच्या पूजेसाठी. तर त्यानंतर बघा मी 108 बेलपत्रसुद्धा महादेवाला वाहिली. आणि त्यानंतर आमच्याकडे काय करतात, महादेवाला तांदूळ वाहतात. तर आपण जसं 3 पानांचं एक बेलपत्र वाहतो ना, त्याचप्रमाणे 3-3 तांदूळ घेऊन असं 108 वेळा आम्ही इथे वाहत असतो. तर इथे माझं आता महादेवाला सर्व काही अर्पण करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला वाचायची असते कथा. तर मी आता कथा पुस्तिकेचं सर्वात आधी पूजन करून घेतलं आणि कथा वाचून घेतली. आरती गातानाही पहिला मान गणपतीचा, म्हणून सुख करता दुःख करता ही आरती गायली. त्यानंतर शंकराची आरती गायली, हरतालिका मातेची आरती गायली. आणि 3च आरत्या गायला नकोत म्हणून तुम्ही आणखी त्यामध्ये 2 आरत्या गाऊ शकता. आरती, धूपबत्ती, कापूर वगैरे सर्व काही अर्पण केल्यानंतर आता देवाला प्रसाद अर्पण केला.
झाली आत्ताच पूजा करून, छान पूजा झाली, शांततेत झाली आणि आता देवाला प्रसाद दिला. आता मी प्रसाद घेत आहे. आम्ही हरतालिकेच्या दिवशी ना फराळ करत नाही, फक्त फलाहार करतो. आणि फलाहार करण्या म्हणजे जोपर्यंत पूजा होत नाही ना तोपर्यंत फलाहारही करत नाही, चहा वगैरे काहीच घेत नाही, फक्त पाणी तेवढं घेते. आणि प्रसाद घ्यायच्या आधी सुद्धा मी आमच्याकडे काय करतात, जी हराळ असते ना तिचं एक पान म्हणजे असं थोडंसं एक तरी तुकडा तो आधी खाल्ला जातो आणि त्यानंतर प्रसाद घेतला जातो.
सो चला तर आत्ता मी पूजा कशी मांडली ना ते तुम्हाला दाखवते. तर अशी मी रांगोळी काढली होती बघा आणि अशी छान छोटीशी पूजा मांडलेली आहे. फार काही डेकोरेशन करता आलेलं नाही, पण थोडंफार करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि पूजा झाल्यानंतर सायंकाळी 5 सुवासिनींची तरी ओटी ही भरायलाच पाहिजे.
सो झाली आता पूजा झाली, हळदी कुंकू पण झालं. हरतालिकेच्या दिवशी म्हणजे 5 जणींना तरी हळदी कुंकू द्यायला पाहिजे, पण जितक्या असल्या तितक्या ठीक आहे. साडी चेंज करते आणि स्वयंपाक करायचा आहे. पिहूला भूक लागली हो ना पियुष? नंतर काय? नंतर आणि मुलांचं चालू आहे, मम्मा लगेच साडी चेंज कर आणि डेकोरेशनला सुरुवात कर. डेकोरेशन पण करायचं आहे गणपती बाप्पांचं. सो चला. सो आता जवळपास 11 वाजलेले आहेत आणि स्वयंपाक वगैरे झाला, मुलांना जेवू खाऊ घातलं. आणि हरतालिकेचं व्रत आहे ना ते म्हणजे 1-2 प्रकारे केले जाते. कोणी अगदी निर्जला करतं, म्हणजे अगदी पाणीसुद्धा पित नाही, तर कुणी फलाहार घेऊन करतं, म्हणजे फक्त फळं खायची, पाणी वगैरे प्यायचं, चहा वगैरे चालतो. आणि काही लोक काय करतात, सकाळी पूजा झाली की फळं खातात आणि संध्याकाळी छान म्हणजे काहीही खातात, साबुदाण्याची उसळ वगैरे काहीही खातात. पण आम्ही काहीही खात नाही, आम्ही फलाहार करतो. अगदी निर्जला व्रतही मी केलेले आहेत मागच्या वर्षीपर्यंत, पण यावर्षी मला ते शक्य झालं नाही, कारण उठले ना तेव्हाच मला असं गळा एकतर माहीत नाही का कालपासून ना काही इन्फेक्शन झालं की काय, थोडा गळा खरखर करत होता, पण आज भयंकर झालेला आहे सर्व, पूर्ण हा गळा खूप जास्त दुखतो आहे. सो त्यामुळे म्हटलं नको, मी कोमट पाणी पित आहे, पिलं पूजा आधी, आणि पूजा झाल्यानंतरच फक्त 2 केळं खाल्लीत आणि ते आता डायरेक्ट उद्याच मी उपवास सोडेल. तर आता बघा स्वयंपाक झाला, मुलांना खाऊ पिऊ घातलं, मुलं झोपी गेलेली आहेत. आणि आता म्हटलं काय करावं, कारण 12 वाजेपर्यंत आज जागरण करायचं असतं. आमच्या भागात तरी करतात, 12 वाजेपर्यंत जागरण करतात, 12 वाजता कथा ऐकतात आणि आरती केल्यानंतरच आम्ही झोपी जातो. काही काही ठिकाणी रात्रभरही जागरण करतात. आणि आता एकटीलाच जागायचं आहे. आईकडे काय व्हायचं, मस्त आईच्या फ्रेंड्स यायच्या, त्यांच्या मुली, माझ्या फ्रेंड्स, आम्ही सर्व मिळून मस्त रात्री 1-2 वाजेपर्यंत जागायचो, गप्पा गोष्टी चालायच्या, भजनं म्हटल्या जायची, कथा ऐकल्या जायच्या वेगवेगळ्या.
कधी कधी तर मस्त गाण्यांच्या भेंड्या किंवा फुगडी खेळल्या जायची. खूप म्हणजे खूप मजा यायची तेव्हा. त्यामुळे हरतालिका व्रताची आम्ही आतुरतेनं वाट पाहायचो. आता काय होतं, आमच्या बिल्डिंगमध्ये तरी प्रत्येकजण आपापल्याकडेच करतो ना, त्यामुळे असं एकत्र येत नाही. फक्त हळदी कुंकाला आम्ही एकमेकींकडे येतो. झोप तर अजिबात येत नाही आहे, खरं सांगते, अजिबात एकदाही मला आळस आलेला नाही किंवा एकदाही जांभळीसुद्धा आलेली नाही आहे. अगदी फ्रेश आहे मी अजूनही. 11 वाजत आलेले आहेत जवळपास, पण तरी अगदी फ्रेश फील होत आहे, कारण उत्साहच तेवढा असतो हरतालिका व्रताचा. जागायचं आहे हे आधीच माइंडसेट असतं ना, त्यामुळे अजिबात झोप येत नाही. पण मग इतक्या वेळ करायचं काय, कारण एकटी किती भजनं म्हणणार आहे आणि मला तितकेशी भजनं येत पण नाहीत आणि काय करणार. सो म्हटलं चला कामं करूयात, उद्या बाप्पा पण येणार आहेत, त्यामुळे मग हारं करून ठेवलेत. आणि फुलं आईला, म्हणजे पप्पा आले होते पारसला आज, तर आईकडनं फुलं मागवले, कारण आईच्या दारात खूप मोठं असं सदाफुलीचं झाड आहे, मी तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि भरगच्च फुलं असतात, त्यामुळे तिने सकाळी फुलं पाठवले होते. तर हारंसुद्धा केले बाप्पांसाठी, दुर्वा काढून ठेवल्यात, तरी भरपूर वेळ होता, तर म्हटलं पुरण करून घेऊयात, कारण उद्या हरतालिका मातेला मी पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवणार आहे आणि सोबतच बाप्पांसाठी पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी पुरणाचेच मोदक मी करत असते, त्यामुळे पुरणाची तयारी मी इथे करत आहे. म्हटलं आज पुरण शिजून गेलं ना, मग उद्या इतर कामं जरा इझी होतात, कारण पुरण बनवण्यात तुम्हाला माहिती आहे भरपूर वेळ जात असतो, त्यामुळे पुरण शिजायला ठेवलेलं आहे. आणि झालं काय नेमकं माहिती आहे का, आज माझं कुकर बिघडलं. आता बिचारं तेही किती वर्ष चालणार, माझ्या लग्नातलं अन्नात मिळालेलं ते कुकर आता 12 वर्ष झाले चालतच आहे. शेवटी आज माहीत नाही काय, तर त्यातनं म्हणजे वाफच येत आहे, सिट्टी होतच नव्हती, त्यामुळे आता डायरेक्टली मी या गंजातच डाळ शिजायला ठेवलेली आहे. गंजात डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, कुकर आता मस्त पुरण करून घेते आणि तोपर्यंत जवळपास 12 वाजतीलच. सो चला स्टे ट्यून.
तर नैवेद्यासाठी पुरणाची पोळी उद्या मी बनवणार आहे. तर बघा डाळ शिजत आलेली आहे, त्यानंतर त्यामध्ये साखर ॲड केली आणि साखर छान विरघळत आहे. तर सोबतच मी इथे जायफळ आणि विलायचीची पूड ॲड करत आहे, त्याने टेस्टही छान येतं आणि पुरण पचायलाही हलकं होतं. तर बघा पुरण माझं बनवून तयार आहे. सोबतच उद्या मला शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची आहे, तेही कट करून ठेवलं. आणि पुरण बनवायची बघा माझी अशी अगदी साधी पद्धत आहे, या चाळणीच्या मदतीने मी पुरण करत असते. आणि रात्री 12 वाजता आपल्याला पुन्हा एकदा कथा ऐकायची असते, वाचायची असते. तर इथे मी पुन्हा देवांना हळदी कुंकू भस्म वगैरे सर्व अर्पण केलं.
हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे, असे एक अत्यंत उत्तम व्रत तुला मी आता सांगतो.
त्यानंतर रात्री पुन्हा आपल्याला सर्व आरत्या ह्या गायच्या असतात. आणि बघा दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी लगेच पुरणाच्या पोळ्या वगैरे सर्व स्वयंपाक केला. त्यानंतर देवपूजा केली, सोबत हरतालिका मातेची पण पूजा केली आणि हरतालिका मातेला जो नैवेद्य बनवला होता तो नैवेद्य अर्पण केला, देवांनाही नैवेद्य अर्पण केला.
जसं आपल्याकडे पाहुणे आले की आपण त्यांना जेवल्याशिवाय जाऊ देत नाही, तसेच देवही आपल्या घरी आलेले असतात तेव्हा त्यांना जेवू घालूनच आपण त्यांची विदाई करायला पाहिजे. सो सर्व देवांना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मी सुद्धा माझा उपवास सोडला आणि अर्धा पाऊण तास नंतर मी इथे हरतालिका मातेचं विसर्जन करत आहे. विसर्जन करण्यासाठी मी सर्व तयारी जी आहे आधीच करून ठेवलेली होती. नदीवर गेल्यावर कसं आपण आरती गातो, पूजा करतो, प्रसाद वगैरे वाटतो आणि नंतर विसर्जन करतो. अगदी त्याच प्रकारे मी घरीसुद्धा करत असते. इथे गंगाळात पाणी आणून ठेवलेलं आहे. हरतालिका मातेचे आम्ही पूजन केलं, त्यानंतर आरती ओवाळली आणि आज दोन्ही मुलांना सुट्टी असल्यामुळे छान दोघंही मला पूजेत सोबत आहेत आणि पूजा ते छान एन्जॉयही करत आहेत आणि भरपूर त्यांचे प्रश्नही आहेत, त्यांची उत्तरं देत देत इथे आमची आरती चालू होती. सो आरती झाली, कापूरबत्ती सर्व झालं.
घे पटकन आरती.
कर जल्दी कर.
टाक पिऊला. नाही, त्याच्यात नको. बस.
त्यानंतर आम्ही हरतालिका मातेला विसर्जित केलं.
पोचली देवी, चला आता. देवी कुठे पोचली मामा? पण देवी त्यांच्या कोणच्या घरी पोचली?
सो हरतालिका मातेचं विसर्जन मी घरीच केलं माझ्या गार्डनमध्ये आणि दरवर्षी मी असंच करते. ॲक्च्युली नदी जवळच आहे, फारच जवळ आहे, खूप छान नदी आहे आणि खूप छान असल्यामुळे मला तिला प्रदूषित अजिबात करावं असं वाटत नाही. हा गणपती वगैरे तरी मातीचा असला तर मी विसर्जित करायला जात असते, पण हरतालिका मातेचं विसर्जन मी घरीच करत असते. आणि आता ह्या काही पत्ती आहेत, हे जे विसर्जन आहे ना संध्याकाळपर्यंत असंच ठेवणार आहे आणि संध्याकाळी ज्या सर्व पत्ती आहेत ना त्याचं मी कंपोस्ट करायला टाकणार आहे. ऑलरेडी माझं कंपोस्टची एक बकेट असते, त्यामध्ये सर्व पत्ती टाकून देईल आणि हे जे पाणी आहे ते सर्व झाडांना देऊन देईल. सो आता इथे माझी हरतालिकेची पूजा खूप छान प्रकारे संपन्न झालेली आहे. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. हर हर महादेव, हरतालिका माता की जय. So tata,
bye, see you again.